बिद्री कारखान्याचे उपाध्यक्ष स्वर्गीय गणपतराव फराकटे यांनी सामान्य माणूस केंद्रबिंदू मानून काम केलंय, त्यामुळेच ते प्रत्येकाला आपलेसे वाटत होते. त्यांनी केलेला विकास आणि सामान्य माणसाला दिलेलं प्रेम अखंडपणे सुरू ठेवणं ही जबाबदारी मनोज फराकटे पार पाडतील असा विश्वास बिद्री साखर कारखान्याचे चेअरमन के पी पाटील यांनी व्यक्त केला. फराकटे यांच्या उत्तर कार्यावेळी ते बोलत होते. स्वर्गीय गणपतराव फराकटे यांच्या उत्तर कार्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. फराकटे कुटुंबियांनी जुन्या रूढी परंपरांना फाटा देत पै पाहुणे, नातेवाईक, मित्रमंडळींना पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत दोन हजार रोपं भेट दिली. गणपतराव फराकटे यांच्या रक्षा विसर्जन दिवशी रक्षा नदीत विसर्जित न करता त्यावर रोप लावत त्यांच्या स्मृती जतन करण्याचा निर्णय फराकटे कुटुंबियांनी घेतला. त्यातून जलप्रदूषण टाळत पर्यावरण रक्षणाला हातभार लावण्यात आला. तर आज झालेल्या उत्तर कार्यावेळी नातेवाईक आणि ग्रामस्थांना विविध प्रकारची दोन हजार रोपं भेट देण्यात आली. स्वर्गीय गणपतराव फराकटे म्हणजे पंचक्रोशीतील नागरिकांचा मोठा आधारवड होता. कोणावरही संकट ओढावलं तर गणपतराव फराकटे हे मदतीसाठी धावून जायचे, त्यामुळे ते सर्वांचे आवडते बनले होते. त्यांच्या जाण्यानं मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी कारखान्याचे संचालक राजेंद्र पाटील, राजेंद्र भाटले, फिरोज खान पाटील, गोकुळचे संचालक रणजित पाटील, रघुनाथ कुंभार, अमर पाटील, बिद्रीचे माजी सरपंच पांडुरंग कळमकर, विनोद वारके यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.